भाजपनं रणजित सिंह निंबाळकरांना उमेदवारी जाहीर केल्यानं माढ्यामध्ये मोठा राडा झालेला आहे. धैर्यशील मोहिते पाटलांच्या नाराजीनंतर निंबाळकरांचं तिकीट कापलं जाणार असल्याची चर्चा आहे. गिरीश महाजन यांनी मोहिते पाटलांची भेट घेतली, मात्र या भेटीमध्ये कोणताही तोडगा निघाला नाहीये. अकलूजच्या मोहिते पाटील यांची नाराजी भाजपला परवडणारी नाहीये, अजूनही वेळ गेलेली नाही असं मोठं विधान गिरीश महाजन यांनी केलंय. एकूणच काय तर यंदाची माढ्यातली लढत रंजक वळणावर येऊन ठेपली आहे. येत्या काळामध्ये पुन्हा अदलाबदली होणार का याकडे लक्ष लागून राहिले. दरम्यान माढ्यामध्ये कोणतीही नाराजी नसल्याची सारवासारव भाजप नेते sudhirmungantivar यांनी केली आहे.
देवेंद्रजींनी मला सांगितलं, बावनकुळे साहेब म्हणले की तुम्ही जाऊन जरा दादांना भेटून घ्या, त्यांचं काय म्हणणं आहे काय नाही थोडं ऐकून घ्या, आणि ते ऐकण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे. त्यानंतर मी देवेंद्रजीकडे जाईल, बावनकुळे साहेबांना भेटेल आणि त्यानंतर पुन्हा या विषयावर मी त्याच्याशी चर्चा करेल. सीट दिल्लीहूनच त्या ठिकाणी ठरते, त्यामुळे तो अधिकार माझा नाही आहे, पण दादांची नाराजी आहे आणि ती परवडणारी नाही म्हणून मुद्दामून मी या ठिकाणी आलेलो आहे, मला पाठवलेलं आहे. मी सगळं ऐकून घेतलेलं आहे. मी त्या संदर्भामध्ये आमच्या पक्षश्रेष्ठीची राज्य
बाहेर.
अहो, नाराजीचा प्रश्नच उपस्थित होत नाही. नाराजी याचा अर्थ आपला एखादी इच्छा व्यक्त करणे म्हणजे काहीतरी नाराजी. एकदा भारतीय जनता पार्टीचा झेंडा हाती घेतला, तेरा वैभव अमर रहे मा. अरे हा भाव घेऊन आम्ही काम करतो.